कांचन साळवी नावाच्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे आणि काही दिवस दिवसापूर्वी तुम्ही माध्यमात माध्यमामध्ये सांगितलं होतं की त्याचा आणि धनंजय मुंडेचा कसा संबंध आहे, परंतु आता तो म्हणतोय की त्याचा त्या षडयंत्राचा काही संबंध नाही, जो कट रचलाय त्याचे संबंध नाही. काय सांगाल?
हे बघा, सत्य कधी झाकत नाही आणि मी खोटे आरोप कधी करत नाही. मी बदला घेण्याच्या भूमिकेनं कधी काम करत नाही. राजकारण मला याच्यात अजिबात आणायचं नाही. याच्यामध्ये मला मराठ्यांचा पण उपयोग नाही करायचा. माझा उपयोग माझ्या मराठ्यांना झाला पाहिजे. मराठा समाजाचा उपयोग मी नाही करणार, कारण मीच खंबीर आहे. माझा समाज उठल्यावर तर पळता भुई कमी होईल यांना. हा, यांना मीच खंबीर आहे यांची पाठ पुरवायला. कारण धन्या मुंडे म्हणजे लय मोठी गोष्ट नाही, पालापाचोळा आहे. आरड्या वरड्याच्या जीवावरती लोकांचे संसार उद्ध्वस्त केले त्यांनी, लोकांचे लेकरं मारू मारू टाकले आणि हाही माझा घातपाताचा कट त्यांनीच रचला आहे. हे शंभर टक्के खरं आहे, याच्यात खोटं होऊच शकत नाही. यांनी हा घातपाताचा कट रचला. तो जो कोण कांचन आहे त्याला रा- हा कोण, हा बीडचा त्याचा पी ए कार्यकर्ता काय मला नाही माहिती, ते त्याला बहुतेक रात्री, अंदाजे मला माहीत नाही, पण रात्री त्याला अ, अटक केली.
कांचन साळवी,
आमचे जालन्याचे एस पी साहेब श्री अजय कुमारजी बन्स बन्सल साहेब, हे बन्सल आडनाव जे आहे ना, हे एका उंचीवरती नेणार नेणार आहेत या मॅटरमधून. दूध का दूध पाणी का पाणी करणार, कसल्याच नेत्याच्या दबावात ते येणार नाहीत अशी आम्हाला आशा आहे. आत्ता तरी आम्हाला वाटतंय की बन्सल साहेब त्या नावाला उंचीवरती नेणार आणि वाटतंय, खात्री आहे आणि खात्री अशीच पुढं पण राहावी ही आमची अपेक्षा आहे. जे आरोपी आहेत हे त्याच कांचननं परळीला नेलेले आहेत. हे दोन आरोपीमध्ये आहेत त्यांना, आणि तिथं बसून हा कट शिजलेला आहे धनंजय मुंडेच्या प्रत्यक्ष. आणि तो काय म्हणतो की मी कटात ही जी भेट झाली ह्या भेटीचा अर्थ अनर्थ वेगळा केला आणि तो कट आणि षडयंत्र याच्याशी काहीही संबंध नाही, म्हणजे त्या भेटीचा याच्याशी काही संबंध नाही, या कटाशी या षडयंत्राशी म्हणजे माझ्या घातपाताच्या त्याचा काही संबंध नाही असं तो म्हणतो.
तसा व्हिडिओच आहे कांचन साळवीचा.
हा, तसं तो म्हणतोय व्हिडिओमध्ये. हा, तर आपल्याकडे त्याचा पुरावा आहे ना, त्याचा आपल्याकडं पुरावा आहे. आरोपी म्हणजे आता जे जेल आता जे आरोपी पकडलेले आहेत आमच्या एस पी साहेबांनी, हा त्या आरोपीचं आणि याचं फोनवरती बोलणं झालेलं आहे. ह्यो काय म्हणतो, मी कटात सहभागी नाही, तो कांचन का कोण आहे, किंवा मी घातपातात किंवा षडयंत्रात सहभागी नाही. ह्यो जो म्हणतोय ना, तर ह्यो त्याच्याशी बोललाय आरोपीशी की धनंजय मुंडे साहेब साहेब खूप उत्साही येतं, साहेब खुश खुश आहेत, साहेब पैसे घ्यायचे आणि त्यांच्या त्या काय औष विषारी गोळ्या घ्यायच्या, त्या घ्यायला धनंजय मुंडेच्या समोर या, असा तो कांचन म्हणतोय, समोर या. म्हणजे त्याचे शब्द वेगळे आहेत, आता तपासात करतील ना, आता तपासात घेतील, फक्त त्यांनी शब्द वेगळे वापरलेत. तर तो आरोपी म्हणतोय आतला की त्या रेकॉर्डिंगमध्ये की परळीला नको, बीडलाच्या आत. मग तो म्हणतो आता हे विषय ठरवायचा आहे ना, कांचन म्हणतोय तो, ह्यो विषय ठरवायचा आहे आता, तर आता समोरच बसावं लागल. बरं म्हणले काय हरकत नाही.
विषय म्हणजे विषय काय ठरवायचा म्हणजे
म्हणजे हीच माझ्या घातपाताचा माझ्या घातपाताचा ठरवायचा ना, त्याचा अर्थच ते होते त्या रेकॉर्डिंगचे. आता महाराष्ट्राने आता ती रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर सगळ्यांना शॉक बसणार आहे की ह्या धनंजय मुंड्यांनी कितीतून ते सगळं बोलतेत की आता तू कुठं आहे, मी कुठं आहे, हसत येत, मोठ्या मोठ्याने हसत येत, खुशी होती येत, आपल्याला काय नाही आता. त्यो म्हणून बरं तिथं बीडला म्हणला तर बीडला पैसे देऊ, त्यो म्हणला बी गेवरायला देऊ तर गेवरायला देऊ, त्यो म्हणला बीडात गावात गोळ्या आणून द्या किंवा त्या औषधाच्या किंवा त्या बीडला द्या, तर तिथं देऊ. पण विषय ठरवताना साहेबाला सगळं सांगितलंय, आता साहेब खुश झाले. त्याच्यात आणखी ना ते म्हणतात पुढं की आणखीन एक चार पाच जण आले होते, कोणतरी बडे आहे त्याच्या माध्यमातून, पण त्याच्यावर साहेबांनी विश्वास ठेवला आहे का नाही ठेवला आहे का, आपल्याला ते करायचं का नको, असं तो कांचन म्हणतोय. साहेबाला बोललो म्हणतो मी, याच्यावर विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा का, तर मग साहेब त्याला हा म्हणले का नाही म्हणले, साहेब म्हणजे धनंजय मुंडे म्हणले का नाही, तर हे दोघं बोलतेत त्या रेकॉर्डिंगमध्ये. आणि मग हे म्हणतात जाऊ द्या त्यांच्यावर नको विश्वास ठेवायचा, पण आपलं पक्क आहे. मग
दोघे म्हणजे कांचन साळवी आणि
हा ते एक आतला आतला आरोपी, हा हे दोघं जण बोलतेत त्याच्यात.
अमोल खुने.
म्हणजे याच्यातून सिद्ध होतं की कट किती भयंकर पद्धतीने शिजेल होता घातपाताचा, हे धनंजय मुंडेंनीच शिजेल आहे. आणि हे आता सत्य होत आहे. तो काय म्हणतोय तो कांचन की मी या कटात नाहीये, भेटीचा अर्थ वेगळा काढला, षडयंत्रात नाहीये. मग आता जे तू बोलतो त्या आरोपीशी ते काय, ऐक आता महाराष्ट्र ऐकल आणि आमचे एस पी साहेब ऐकतील, मुख्यमंत्री ऐकतील आणि अजितदादा पण ऐकतील. अजितदादा किती दिवस तुमच्या पदराच्या आडियाला लपवणार आहेत तुम्ही? ते जर आमचा घात करायला निघाला हा तर तुम्ही त्याला ओंबळीचा चोंबळीता का? दादा मला याच्यात राजकारण आणायचं नाही अजितदादा, तुम्हाला क्लिअर कट सांगतो, मला याचा छडा लावायचा.
मला अजितदादा तुम्हाला सांगतो, याचा छडा लावायचा आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस त्याच्यावर पांघरून घालता बरं. संतोष देशमुखांच्या प्रकरणात तेच झालं, महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणात तेच झालं, महादेव गीतेंच्या प्रकरणात तेच झालं, परत त्या जे जे प्रकरणं केले ते बियाणीचं अमके बरेचसे प्रकरण आहेत त्यांनी, तुम्ही याच्यात वारंवार वाचवताय. दादा हे तुमच्यासाठी चांगलं नाही, हे पाप तुमच्या डोक्यावर तुम्ही घेऊ नका. आणखीनही आम्ही तुम्हाला बोललेलो नाहीत, कारण तुमचे शब्द असतात. मी आज टी व्ही नाईनच्या माध्यमातून तुम्हाला अजितदादा पवारसाहेब शब्द आठवण करून देतो की मी कामाचा माणूस असं तुम्ही म्हणत असता भाषणात, मला खोटं खपत नाही असं तुम्ही म्हणत असतात. हे खरं आहे हे समजून घ्या मॅटर माझ्या घातपाताचं. मला राजकारण करायचं नाही नसता याचे दुष्परिणाम मी दोन हजार एकोणतीसला होत आलाय त्यांना जवळ अरे नार्को टेस्ट करायचं म्हणत होता ना, तो कुठे गेला खरकाटे? चाल, अरे एका बापाच्या अवलाद असल्यासारखं बाहेर पडावं लागतं. लोकाला काय पुढं घालतो ओबीसीला? ओबीसीला कशाला पांघरू घालतो रे धन्या मुंडे तू? ओबीसीला चाला तू पाप करणार, ओबीसी फेडू लागणार का? वंजारी समाजाला बदनाम तू करणार, राष्ट्रवादी पक्ष सगळा तू बदनाम करणार, पाठी राखत त्यांचं घेतो का पाप तू कर? तुम्हाला ना बाकीचे भानगडीत पडू नको धन्या मुंड्या. तू एक काम कर सरळ, आता तू बोलला नार्को टेस्ट करायची, दूध का दूध पाणी का पाणी जनतेसमोर करायचं. नसता आमचे सुद्धा लोक चवताळलेले, त्याची काळजी नाही करू तू. पण मी थंड केले, शांत केले, शांत राहायला सांगितलं का तर आता कडीला जायचंय. आणि तू बोलला ना नार्को टेस्ट करायची, चल ना बाहेर, बाहेर चल आता नार्को टेस्टला. तुझ्या समोर समाजासमोर तू सिद्ध व्हाय, मीही माझ्या समाजासमोर सिद्ध होतो. आता चाळे नाही खेळायचे, उष्ट्यासारखं खरकट्यासारखं हिंडू नको इकडे तिकडं, लपू नको. तू आता नार्को टेस्टला अर्ज कर, मी केलाय अर्ज कर. तू इकडे पैसे नसले तर आम्ही वावर इकितो, तूही फीस भरतो कोर्टात, चल नार्को टेस्टला, लपू नको. गोरगरीबाला रस्त्यावर काय उतरितो? गोरगरीब वंजारी, गोरगरीब मराठे हे झुंजितो का एकमेकात? इथं समन नाही, आता इथं समन नार्को टेस्टच आहे. चाल पाहायला बाहेर निघ, लपू नको. तुला सांगतो मी आता याच्या सुट्टी देणार नाहीये. तुला किती कायद्याने खेटायचं तितकं खेटणार आहे. तू म्हणतो का समन नाही? ते कांचन साळवी संकळ सांगतोय. आणि काय बोलतो धनंजय मुंडे तू? तू बारा वाजता बोललाय त्या आरोपीला. सगळे सीडीआर येतील आणि एस पी साहेबांनाही सांगतो सगळ्यांचा डम डेटा काढा यांचा. याचा दहा पंधरा जण आहेत, थोडे नाहीत. डम डेटातून सुद्धा छाटा याच्यातून सगळ्यांचे कॉल डिटेल्स बाजूचे घ्या, डम डेटातून सगळं बाहेर निघतंय. एस पी साहेब माझी विनंती आहे तुम्हाला, आता याच्यात कोणाला सोडू नका. फडणवीस साहेब याच्यात कोणालाही सोडू नका, कारण ही कीड तुम्हाला काढावं लागल, नसता पुढच्या काळात जड जाईल. तुम्हाला आता वाटत असन सत्ता आहे अमकाय तमकाय सबदून नेऊ, पुढं सुट्टी नाही. चौतळेले सगळे मराठी शांत बसायचं सांगितलंय, कारण हे प्रकरण खरं आहे. अजितदादा तुम्हालाही सांगतो पुन्हा पुन्हा, हे प्रकरण खरं आहे, याच्या खोलात जा, तुम्हाला फटका बसू देऊ नका. तुमचा चांगला पक्ष तुम्ही चांगल्या पद्धतीत सांभाळा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि हे धन्या मुंड्यांनीच रचलंय, तोच कांचन बोलतोय एक आरोपीशी, कसं षडयंत्र केलंय का? तुम्ही फक्त प्रश्न टाका, मी त्याच दिवशी सांगितलं होतं, तुम्ही फक्त तिकडून प्रश्न टाका, इकडून उत्तर मिळालंच. आणि उद्या व्हिडिओ सुद्धा येतोय, काळजी करू नका. उद्या त्यांचा बोललेल्याचा व्हिडिओ पण येतोय, काही काळजी करू नका तुम्ही. याच्यात कोणालाही सुट्टी मिळू शकत नाही आता.
कांचन साळवीची अमोल खोरेंचा ऑडिओ आहे हा रेकॉर्डिंग हा.
हा, हे त्यांच्या दोघांचा आहे. अरे कच्चे लोक, कच्चे लोक, अरे इथं लय पक्का आहे, सोपं नाही एवढं. एक मन हे तुला माहित नसले सांगतो, आणि मराठ्यांना पण सांगतो, मराठ्यांनो आपल्या जातीला जिंकण्यासाठी इतकी जिद्द ठेवा, आपल्या जातीला जिंकण्यासाठी इतकी जिद्द ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नाही, आपल्या शत्रूंनी मारण्याचे कट रचले पाहिजेत. इतक्या जिद्दीनं जातीला जिंकायसाठी लढायचं असताना ती पठ्ठ्या जातीला जिंकण्यासाठी जिद्दीनं लढतोय, तर समोरच्याला आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नाही करत ते, तर आपल्याला आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नाही करत, तर ते कट षडयंत्र रचतात आपल्याला मारण्यासाठी आपले शत्रू. हा, इतक्या जिद्दीने लढायचं असलं तितक्या जिद्दीने लढतोय, शत्रूला कटच रचावं लागले पाहिजेत, प्रयत्न नाही करू शकत ते आम्हाला हरायचे. हो, आणि तू म्हणतो ना तो साळवी का कोण आहे तो, हा कांचन का काय, की त्या भेटीचा अनर्थ काढला, अर्थ वेगळा काढला आणि त्याच्याशी याचा काही संबंध नाही. हे काय मग काय हे काय पाप तू करणार, लोकांना मध्ये घेतो का? ऐक काय महाराष्ट्र पण ऐकतोय.
हा बोला ना मॅडम.
कुठं जाऊ?
इकडे संभाजीनगरला होतो.
असं आहे का? काय कुठ कुठं आलंय आपलं?
हम्म. आपलं आता साहेब येतात ना उद्या येतील एखाद दिवस.
आरोपी विचारतोय त्याला कुठं आलंय आपलं त्या कांचनला.
हा.
हा, उद्या भेटून नाही तर परत मग.
बरं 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 बरं. मग काय ती लयच मागं लागले ना, बेजार करायला लागले मला.
हा, नाही नाही, पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला आहे.
आलाय ना?
पॉझिटिव्ह रिपोर्ट आलाय म्हणतो धनंजय मुंडेकडून.
हा, ते पत्ता कट केला ना ते बाकीच्यांचे
केले का?
केले. मग मग लगेच ते केलं मी साहेबांना बोललो त्या दिवशी असं असं रोडू.
हा.
ओके म्हणले, तू म्हणशील तसं म्हणले. हा चल.
जे ऐका ना, जे जे आलते ना, किती जण आलते तुम्ही?
धनंजय मुंडेंनीच शिजेलाय आणि हे आता सत्य होत आहे. तो काय म्हणतोय तो कांचन की मी या कटात नाहीये, भेटीचा अर्थ वेगळा काढला, षडयंत्रात नाहीये. मग आता जे तू बोलतो त्या आरोपीशी ते काय? ऐक आता महाराष्ट्र ऐकल आणि आमचे एस पी साहेब ऐकतील, मुख्यमंत्री ऐकतील.
हा, उद्या भेटून नाही तर परत मग.
बरं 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 बरं. मग काय ती लयच मागं लागले ना, बेजार करायला लागले मला.
हा, नाही नाही, पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला आहे.
आलाय ना?
पॉझिटिव्ह रिपोर्ट आला म्हणतो धनंजय मुंडेकडून.
हा, ते पत्ता कट केला ना ते बाकीच्यांचे
केले का?
केले. मग मग लगेच ते केलं मी. साहेबांना बोललो त्या दिवशी असं असं ओके म्हणले, तू म्हणशील तसं म्हणले.
हा.
हा चल.
आणि जे ऐका ना, जे जे आलते ना, किती जण आलते तुम्ही म्हणले?
चार पाच जण होते ना.
पाटील आले होते बरं का ते, बरं झालं काय तुम्ही बोलले नाही.
हा.
पाटील आले होते.
You ready for this?